चला बघा आमची तयारी झाली, आम्ही चाललो यात्रेला. छान तयारी झालेली. हे बघा, हे बाकी जण निघाले, मी पण निघते. चला दाखवेन तुम्हाला मी रस्त्याने कसं प्रवास आहे आमचा. बघा आम्ही यात्रेत येऊन गेलो. आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. चूल वगैरे पेटवला आम्ही. इकडे बट्टीचं पाणी ठेवलेलं आहे, इकडे आम्हाला भाजी टाकायची आहे. हे बघा ही मोठी ताई बट्टीचा विषय. ही लहान वहिनी बघा कशी मजा करते. ही सुषमा बघा बट्ट्या करते. काऊ बसली, मुलं गेले बाहेर. आता हे वरणाची तयारीसाठी बघा फोडणीसाठी आम्ही सगळं चीर करून घेतलेलं, चिरचार करून घेतलं. आणि हे बघा हे वरण आम्ही डाळ घरूनच शिजून आणलेली आहे. दोन डब्यांमध्ये डाळ आणलेली आहे. म्हणजे कसं चुलीवर थोडा वेळ लागतो, त्यासाठी आम्ही घरून बाकीचं करून आणलेलं साहित्य. आणि आता आम्ही थोडं बट्टी वगैरे टाकून दर्शनासाठी जाणार आहेत देवाच्या. चला तर मग आता बट्टी काढून घेतो आम्ही.
याला एवढी
काय देतोय तो म्हातारा माणूस आम्हाला?
बरोबर आहे ना, खरं आहे ना. तुमच्या गोष्टीला एवढी काय ठेवते बाई ना, काय ठेवतो
तुम्ही चला बरं. बोलू देत नाही तो.
छोटा बाई तू अजून मग टाकतो का?
बघा मस्त छान अशी भाजी करून घेतली आम्ही. बघा किती तरी आली त्याला मस्त. बघा बट्ट्या काढून घेते.
नमस्कार दाखव का अजून टाकून देते ना
आणि भाजीमध्ये, हा भाजीमध्ये बी राहिले. माझं बी घ्या ना का, मीच राहून जातो.
हा ह्या बघा, या आमच्या ताई खूप छान बट्टी काढता. हा हम्म
या जेवायला सगळेजण. आम्ही स्वयंपाक झाला की तुम्हाला जेवायला बोलू. बघा आमचा स्वयंपाक किती छान चालू आहे.
बघा.
सगळं आवरून घेतो आम्ही आता. सकाळी लवकर आलो म्हणून आमच्या आम्हाला लवकर जागा मस्त भेटली, छानशी अशी जागा भेटली, मस्त आवरून घेतोय आम्ही. बट्ट्या घालते मी आता. बघा मुक्ता पाणी पिती.
इथं अजून यायला पाहिजे सावखेड्याच्या यात्रेचं.
हे बघा पाववडे आमचे मुक्ता सगळ्यांनी खाल्ले.
पुढे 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 सरकार बेटा, पुढे पुढे सरकार थोडा.
पहिले पाववडे खाल्ले गेले. आता त्यांनी हे घेतलेलं आहे, मुरमुरे खाता येते आता.
टेन्शन ले टेन्शन.
चला आता आम्ही बी नाश्ता करायला बसवाय. चला ग,
दाखवा एवढा लांबून कसं आहे पुरे मागे पाहिजे
मला बी घ्या.
हे खा बेटा पहिले.
नाही खाऊ दे.
वहिनी खा पटपट. हम्म घ्या. मानपान चालू आहे इथे.
राग नाही भरायला पाहिजे
प्राची मग
म्हणजे मी रागे भरतो, तुम्ही नाही भरा.
बावजाईने जात रागे भरा.
हाय करा, हाय करा. हम्म
मिरच्या दे का मान दाखलाय का मोठा आहे.
आधी मांदी द्या पोरं लागेल ना, उड्या मारायला पाहिजे थोड्याशा म्हणून.
मान पानावर लागत माझ्या
त्या बाईला राग आला होता, मिरची खाऊ घालतोय.
जेवायच्या टायमाला येतील.
छान भरलेली आहे. इथे सगळ्यांचा स्वयंपाक चालू आहे. हे माय मम्मी ते स्वयंपाक करताय. मावशी, आंटी, मामी, माय मम्मी, मामा ते तिकडे बसलेले आहे.
काय जाळ काय करतात घरले जायचं का नाही भाजीमध्ये कोथिंबीर टाकलेलीच नाही वाटतं.
हा इकडे जाळ लाव ना ग. हा बाकीचे बाकीचे टाकून देऊ ना वरून, काही होत नाही. बघा बट्टी बी छान झालेली. आता थंडी झाल्यावर तळून घेऊ आम्ही तिला. वरण करायचंय आता. का पूर्ण इकडे नवस आलेले आहेत, हे नवस करताय, हे नवस करताय, सगळीकडे सगळीकडे नवसाचाच कार्यक्रम आहे.
बँड भारी ना.
आमचा नवस चालला बघा आता मुक्ताचा, आमच्या आमच्या मुक्ताचा नवस आहे.
बोल. नवसाठी आम्ही दर्शनासाठी आता निघालो आहोत. आम्ही सावखेड्याच्या यात्रेला आलो आहोत. अशी आहे आमच्या सावखेड्याची यात्रा. आम्ही अ, मंदिरात दर्शन घेण्यासाठी चाललो आहोत. आता हे आहे आमच्या सावखेड्याचं मंदिर,
Didn't hear that. Tap the microphone to try again.
Shri क्षत्रिय भैरवनाथ मंदिर सावखेडा. भरपूर अशी गर्दी आहे. पूजाचं सामान घेतोय आम्ही आता. भरपूर असं आता गुळ पण घ्यायचा होता, नवस मानलेला होता म्हणून. भेटू आपण आता पुढच्या ब्लॉग मध्ये. आज ब्लॉग टाकणार नाही आहोत आम्ही, व्हिडिओ करते.
इकडनं जा बेटा प्राची दीदी, इकडनं जा. काय नको हस ना. वजन मोजताय का बाई? दवाखान्यात आलोय आपण. हस ना. किलो आला? सोळा सतरा.
इकडे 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 ये, इकडे.
बोला भाई, कुंकुम प्रसाद बोला भाई, बोला ताई, कुंकुम प्रसाद बोला, बोला भाई, कुंकू वगैरे घ्या ताई, घ्या भाई.
फोडला पण मग प्रसाद निघत नाही म्हणतात ते कारण. मेदू कुठे? मेदू कुठे? पहिले सारखा बरं. छोटा बाई, मेदू कुठे?
हा पाय ना.
इकडे बसलाय. त्याला मला नारळ फोडून ये ना म्हणा. मेदू नारळ फोडून ये ना. तुझा व्हिडिओ करते मी.
जागा नाही गाणी.
बघा किती छान मंदिर आहे इथं, ते भैरव बाबाचं मंदिर आहे इथं. द- खूप नवस वगैरे देता. बघा किती गर्दी आहे. बघा खूप अशी गर्दी राहते, सगळी सोय. या बाई आता लेट आलाय, त्यांच्याकडे बट्टी तळायचं काम लावलेलं आहे. ते बट्टी तळायचं काम करताय. आम्ही सकाळपासून ही सगळं बट्टी वगैरे केली. बघा <laughs> बघा आता त्यांना बट्टी तळायला लावली आणि या आता जेवायला बसतील. बघा छान अशी बट्टी चिरून घेतलेली आहे आणि मस्त बट्टी तळणं चालू आहे. बघा किती छान होते. आता आम्ही जेवायला बसले ते त्यांच्या जेवण होण्यामध्ये आले आता. हे बघा जेवायला बसले आहे सगळेजण.
हे बघा, या जेवायला. आता आमचा स्वयंपाक झालेला आहे. आता आम्ही जेवण करून घेऊ मस्त आणि मग आम्ही सगळं आवरून घेऊ. मग मस्त यात्रेत फिरायला जाऊ. स्वयंपाक सगळा छान झालेला आहे. सगळेजण म्हणत होते छान झाला स्वयंपाक. तुम्ही पण जेवायला या. आमची यात्रा अजून फिरेल आम्ही तुम्हाला दाखवेन. कशी वाटली मग ते कमेंट करून सांगा सांगा. आणि तुम्हाला पण दाखव.
नाही हो.
या मग बट्टी खायला. खूप छान झालेला आहे स्वयंपाक. आपला स्वयंपाक छान झालेला आहे. चला तर मग यात्रेत गेलो का तुम्हाला दाखवते काय काय खरेदी करणार आम्ही. मुलं आता माणसं आणि मुलं गेले यात्रेमध्ये खरेदी करण्यासाठी. खूप अशी मजा येते, खूप एन्जॉय करतोय आम्ही. बघा पाळणा किती छान चालू आहे. दाखवली ना सगळं. आता बघा सगळं आमचं आवरलं, भांडे वगैरे घासणं चालू आहे. सगळं पॅकिंग उरलेलं सगळं बांधून बांधून आम्ही आता पॅकिंग करतोय आणि मग यात्रेमध्ये जाणार आहे.
एकशे साठ रुपये म्हणजे साठ रुपये देऊन दिला ते बारी.
पुरं आम्ही आता भांडे वगैरे खरेदी करण्यासाठी आलेलो आहे सगळे. बघू आता किती, बघा सगळं बायांचं खरेदी चालू आहे.
अय, बॅग.
लाकडी काय करता, भिजून जाते ती लाकडी.
चला चार वाजलेले आहेत, चांगली आमची खरेदी झालेली आहे. आता आम्ही घरी चाललेलो आहे. आम्ही काय काय घेतलेलं आहे ते तुम्हाला घरी दाखवेन मी. तर चला मग नंतर बोलू.